कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी शिवसेना बनवली, या या विचारधारेला मारूनच ही शिवसेना बनली.
माझा अधिकार वापरू द्या थोडा.
सभापती महोदय,
आणि एपा दानवे साहेब, तुम्ही एक मिनिटं म्हणजे एक मिनिटं बोला, परत एक मिनिटं म्हणजे थोडक्यात बोला.
हा मी एकच मिनिटात बोलतो.
हा बोला बोला.
हे बिल कशा विरुद्ध आहे? नक्षलवादा विरुद्ध आहे. हे नक्षलवादा विरुद्ध हे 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 कसं बोलताय ते?
बरं ठीक आहे,
नाही, चला, आमचा या बिलाला सभापती महोदय विरोध आहे. आमचा आमचा विरोध आहे या सगळ्याला. आमचा विरोध आहे याला, आमचा विरोध आहे याला.
मी दहा मिनिटासाठी सभागृह स्थगित करते.
मला यामध्ये कोणाचा अपमान करायचा नाही आहे, परंतु भारत जोडो यात्रा ज्या वेळेला झाली तेव्हा किती संघटना देशभरातून अशा प्रकारच्या यामध्ये जोडल्या गेल्या होत्या याची माहिती जर आपण जर इंटेलिजन्सकडनं किंवा आय बीकडनं घेतली तर मला तुम्हाला लक्षात येईल की मी जे म्हणत होतो ते कदाचित चुकीचं होतं. त्यावेळेला संविधानाच्या नावाखाली संविधान बदलणार, संविधान बदलणार, खिशामध्ये लाल कोरी डायरी ठेवून संविधानाच्या नावाखाली सर्वसामान्य जनतेची, आंबेडकरी चळवळीतल्या जनतेची दिशाभूल करण्याचं काम जर कोणी केलं तर त्या भारत जोडो यात्रेमध्ये असलेल्या डाव्या विचारसरणीच्या नक्षलवादी संघटनांनी, नक्षलवादी गटांनी केलं. त्यामुळे गावागावामध्ये जाऊन बैठका घेऊन दलित चळवळीच्या लोकांना गुमराह करून या देशामध्ये मोदी जर पुन्हा निवडून आले तर देशाचं संविधान बदलून टाकतील, संविधान घालून टाकतील अशा प्रकारची भूमिका केली आणि आमचे गरीब भारतातले जनते जनता आणि गरीब आंबेडकरी चळवळीतली जनता त्याला बोलली आणि ते तुमच्या मागे उभं राहण्याचा प्रयत्न केला.
सचिन अहिरांची वेळ सांग ना, सचिन अहिर आणि हेमंत पाटील त्यांच्या वेळ सांग.
हा नक्षलवाद होता. सभापती महोदय, या माध्यमातून मग दंगली घडवायच्या, या माध्यमातून छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या. सन्माननीय माझे मित्र प्रवीण दरेकरांनी या गोष्टी सांगितल्या की एखाद्या मोर्चामध्ये घुसायचं, त्या मोर्चामध्ये घुसल्यानंतर त्या मोर्चाला काळा काळा डाग कसा लागेल याचा प्रयत्न करायचा. आज सभागृहामध्ये सन्माननीय माजी मुख्यमंत्री आता नाही आहेत, ते गेले, नाही तर मला त्यांना देखील सांगायचं होतं की ज्या कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी शिवसेना बनवली या या विचारधारेला मारूनच ही शिवसेना बनली. आम्ही पण लालबाग परळमध्ये लहानाचे मोठे झालो, सचिन भाऊंना माहिती आहे, आम्ही सचिन भाऊ एकत्र
नसलं पाहिजे असं नाही. हा वेगळा नाही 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 याच्यावर ऑब्जेक्शन आहे माझं, याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे.
विचारधारा मारून म्हटलं तर चुकीचा काय म्हटलंय, माझं माझं चुकीचं काय आहे?
नाही नाही एक मिनिट,
मी याच्यामध्ये स्पष्टीकरण अजून पुढे जाऊन देऊ शकतो, अजून पुढे जाऊन देऊ शकतो स्पष्टीकरण मी.
असं नाही, असं नाही सभापती नाव नाही, असं नाही. असं तुम्हाला मान्य आहे का असं?
सभापती महोदय,
नाही मारून म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
हा, मारून म्हणजे काय?
विचारधारा
पराभूत करून,
मारून
विचारधारा वेगळी करून
पराभूत
म्हणजे काय?
केलं.
करून, पराभूत करून
हा
नाही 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 नाही
ना,
हा
याचं
पराभूत करून असं म्हणायचंय त्यांना. मारून म्हणजे
सभापती महोदय, सभापती महोदय,
असं का?
अनिल परब अनिल परब मला साथ देतील याच्यामध्ये.
सभापती महोदय,
नाही नाही पराभूत करून म्हणायचंय ना तुम्हाला.
सभापती महोदय, पण मारून बोलले तर प्रॉब्लेम काय?
मारून बोललं तर काय चुकीचं आहे? सभापती महोदय, सभापती महोदय,
विचारधारा मारून,
नाही त्याचं वर्डिंग आहे.
सभापती महोदय, कम्युनिस्ट विचारधारा संपवून कम्युनिस्ट
विचारधारा मारून बोलले तर काय झालं? मग
ठीक आहे.
विचारधारा संपवून शिवसेना प्रमुखांनी शिवसेना बनवली.
हे पा, अहो उगाच आक्षेप काढू नका
मारूनच आहे ना.
आणि अनिल परब तुम्ही तुम्ही याला डिनाय करा, अनिल परब तुम्ही डिनाय करा, मी बोलतोय त्याला.
तुमची. नाही नाही पूर्ण आहे.
अनिल परबजी, मी बोलतोय त्याला डिनाय करा. कम्युनिस्ट विचारधारा संपवून, विचारधारा संपवून, विचारधारा
एक मिनिट, एक मिनिट जरा खाली बसा सगळे सगळे. मी उभी आहे, खाली बसा, मी खाली बसा. पण ही तुमची पद्धत आहे का? तुम्ही खाली बसा बरं आधी. दानवे साहेब खाली बसा. दानवे साहेब, त्यांनी त्यांच्या वाक्याचा अर्थ स्पष्ट केला आहे. अरे दोन मिनिटं शांत राहा. प्रसाद लाड, अंबादास दानवे, प्रसाद लाड यांनी त्यांच्या बोलण्याचा अर्थ स्पष्ट केला की पराभूत करून, पराभूत करून शब्द त्यांनी बदलला तो. मग त्यांनी पराभूत करून तुम्हाला तुमची भाषण झाल्यावर तुम्ही असाच गोंधळ करणार आहात का? नाही नाही, असं चालणार नाही. प्रसाद लाड त्यांचं ऐकून घ्या ना तुम्ही. त्यांनी शब्द नाही ऐकून घेणार नाही म्हणजे काय? तुम्ही ऐकून घ्या ना. तुमची भाषणं झाली आता सगळ्यांची, त्याच्यानंतर तुम्ही आरडाओरडा करणार का? असं नाही बरोबर. अरे बाबा, त्यांनी वाक्य सांगितलं उलगडून स्वतःचं. मी परत रेकॉर्डसाठी सांगते की आम्ही त्यांना पराभूत करून असा शब्द, मग काय बोललात काय तुम्ही? विचारधारा संपवले. त्यांना बोलायचा अधिकार आहे ना. हे पहा, मारणं हा शब्द काही असंसदीय नाहीये. मारणं हा शब्द काही असंसदीय नाही. प्रसादजी तुम्ही बोला, तुम्ही चालू ठेवा, तुम्ही चालू ठेवा.
संपवली आहे. सभापती महोदय, ही विचारधारा संपवली आहे. ही विचारधारा संपवून शिवसेना स्थापन झाली.
अहो तुम्ही और आता विचाराची तर लढाई विचारानेच केली पाहिजे ना, असं नाही चालणार.
एकोणीसशे सहासष्टचा इतिहास काढा सभापती महोदय, एकोणीसशे सहासष्टचा इतिहास काढा.
नाही नाही नाही, एक मिनिट, काय त्याच्यात बोल नाही नाही, असा त्याच्या काही चुकीचं नाही.
नक्षलवादी विचारधारा संपवण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी केलं. सभापती महोदय, हे हे नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत, नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत.
प्रसाद लाडांचं काही चुकीचं नाही. तुम्ही ऐकून घ्या.
सभापती महोदय, हे मी खपवून घेणार नाही. अनिल परब साहेबांनी उत्तर द्यावं मला. हे शिवसैनिक नाहीत.
अहो त्यांचं पूर्ण ऐकून मला दिलं तर ना, मला ऐकायला तर पाहिजे ना.
सभापती महोदय, सभापती महोदय, मी तुम्हाला सांगतो,
बरं, प्र- एक काम करा, तुम्ही खाली
शिवसेना प्रमुखांची शपथ घेऊन सांगतो.
एक एक मिनिट,
त्यां- त्यांचं झालं की तुम्हाला देते, दोन मिनिटं खाली.
हो सभापती,
अहो पण त्याच्यात काहीच चुकीचं बोलले नाही त्यांनी, त्यांचे विचार
नाही नाही, अनिल परब साहेब तुम्ही सांगा.
सभापती महोदय, सभापती महोदय,
मांडलेत ना. तुम्ही उगाच आरडाओरडा काय करता? काय हे चाललंय? अहो पण मध्येच असा आक्षेप घ्यायची पद्धत नाहीये. विधेयकात काहीच आक्षेपार्ह बोलले नाही ते. प्रसाद लाड, प्रसाद लाडांना पूर्ण करू द्या ना. प्रसाद लाडांना पूर्ण, अहो त्यांना बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण करा ना.
आपण मला त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे ना.
बरं बोला दानवे, बोला. चला एक मिनिट थांबा,
सभापती महोदय,
सभापती महोदय, सभापती महोदय,
दोन मिनिट. आता त्या आता माझा अधिकार वापरू द्या थोडा. आणि हे पहा दानवे साहेब, तुम्ही एक मिनिट म्हणजे एक मिनिट बोला, परत एक मिनिट म्हणजे थोडक्यात बोला.
अ मी एकच मिनिटात बोलतो.
हा बोला बोला बोला.
माझा मुद्दा एवढाच आहे, माझा सभापती महोदय, माझा मुद्दा एवढाच आहे की यांचं पोटातलं ओठात येतं हे असं बोलले.
हा शांतता ठेवा, खाली बसा सगळे जागेवर.
शिवसेना प्रमुखांनी ज्या विचारसरणीला मारलं, मारलं म्हणजे काय? म्हणजे याचाच अर्थ त्या विचारसरणी विरुद्ध हे बिल आहे का? हे बिल त्या विषयी आपण नक्सलाइट विषयी बोलतो का वेगळ्या विषयी बोलतोय?
बरं
मग आपण नक्सलाईट विषय बोलतो का, कोणत्या विषयी बोलतो हा माझा मुद्दा आहे.
बरं, तुमचं पूर्ण करा, तुमचा पूर्ण करा.
आणि तुम्ही शिवसेना प्रमुखांनी या विचार,
तुमची भाषणं झाली आहेत आता, तिघांची आरडाओरडी करायची नाही ऍक्च्युली तुम्ही.
तर मग मला बोलू, मग ते असं काही बोलणार का?
ब- त्याचं पूर्ण ऐकून, अरे दरेकर हो, त्यांना बोलू द्या ना, प्रसाद लाडांना बोलू द्या ना, तुम्ही असं काय करता?
शिवसेना प्रमुखांनी या विचारसरणीला मारलं म्हणजे कोणत्या विचार, हे नक्सलाईट विरुद्ध आहे ना हे बिल,
बरं झालं का दानवे साहेब तुमचा आक्षेप?
मग हे नक्सलाईट विरुद्ध बिल आहे.
दानवे साहेब तुमचा आक्षेप पूर्ण झाला का?
नक्स हे पहा सभापती महोदय, हे बिल कशा विरुद्ध आहे? नक्षलवादा विरुद्ध आहे. हे नक्षलवादा विरुद्ध हे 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 कसं बोलताय हे?
बरं ठीक आहे, हां,
नाही चला, आमचा या बिलाला सभापती महोदय विरोध आहे, आमचा आमचा विरोध आहे या सगळ्याला, आमचा विरोध आहे याला, आमचा विरोध आहे याला.
मी दहा मिनिटासाठी सभागृह स्थगित करते. दहा मिनिटासाठी कामकाज थांबवलंय.